नमस्कार मंडळी, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांचं भाषण हे एडिट करून मांडायचं, त्याची क्लिप व्हायरल करायची आणि त्याद्वारे आंबेडकरी जनतेला भडकवण्यासाठी आंदोलन करायचं, याचं कनेक्शन हे थेट महाराष्ट्रापर्यंत आहे मित्रांनो. हा डाव सोपा नाहीये. हा जो कट काँग्रेसने आखलेला आहे त्याचे थेट धागेदोरे हे महाराष्ट्रापर्यंत आहेत आणि म्हणून या काँग्रेसच्या डावामागे देशात केवळ अशांतता माजवायची नाहीये, तर ज्या महाराष्ट्रामध्ये जनतेने महायुतीला बहुमत दिलं त्या महाराष्ट्रात महायुतीला राज्यकारभार करू द्यायचा नाही असा त्यामागचा कट आहे. आणि हा कट केवळ काँग्रेसने नाही तर जे अर्बन नक्षली आहेत, शहरी नक्षली जे आहेत त्यांनी हा संपूर्ण कट रचलेला आहे. खरं म्हणजे amitshah यांनी जे भाषण केलं ते भाषण जर तुम्ही पूर्ण बघितलं तर त्यात त्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केलेली आहे.
मान्यवर, अभी एक फैशन होगा, अभी एक फैशन होगा है, आंबेडकर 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 आंबेडकर।
पण
इतना नाम अगर भगवान का लेते हैं तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता। अच्छी बात है ना? ना सुनिए तो, सुनिए ना, आप सुनिए ना, मैं बताता हूं। हमें तो आनंद है कि आंबेडकर का नाम लेते हैं। आंबेडकर का नाम अभी सौ बार ज्यादा लो, परंतु सात आठ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता हूं। मान्यवर, आंबेडकर जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों दे दिया? आंबेडकर जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूं, सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूं और आर्टिकल तीन सौ सत्तर से मैं असहमत हूं। इसलिए वो छोड़ना चाहते थे। उनको आश्वासन दिया गया, आश्वासन पूरा नहीं हुआ, उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया। और एक श्री बी सी रॉय ने पत्र लिखा कि आंबेडकर और राजाजी जैसे दो महानुभाव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा? तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है, राजाजी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा, आंबेडकर के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है। मान्यवर, ये विचार जो खड़गे जी कह रहे हैं ना, क्या आपत्ति है, जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम देना है कितना उचित है? क्योंकि अब आंबेडकर जी को मानने वाले पर्याप्त संख्या में आ गए हैं, इसलिए आप आंबेडकर आंबेडकर कर रहे हो।
जोरदार टीका केलेली आहे.
पण हे भाषण कॉपी करण्यात आलं, ते एडिट करण्यात आलं, काँग्रेसला हवं तसं एडिट करण्यात आलं. आता हे डोकं काँग्रेसचं नाहीये, यामागे शहरी नक्षलवाद वाद करणारे आणि त्याही पेक्षा स्वतःला सेक्युलर म्हणवणारे, नेहमी मुस्लिमांचं लांगुलचालन करणारे यांचा मोठा समावेश आहे. त्यांच्या कुसक्या मेंदूतून ही कल्पना बाहेर आलेली आहे आणि त्यानंतर या प्रकरणाला काँग्रेसने हवा दिलेली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं की संपूर्ण देशात आग लागेल. एक जबाबदार नेता अशा प्रकारे वक्तव्य करतो याचा अर्थ स्पष्ट आहे, काँग्रेसला संपूर्ण देशात आग लावायची. पण काँग्रेस किंवा अर्बनी नक्षलींचं संपूर्ण देश हे लक्ष नाहीये, त्यांचं लक्ष आहे महाराष्ट्र. आंबेडकरांबद्दल काही बोललं की महाराष्ट्र पेटून उठतो हे या लोकांना माहिती आहे. त्यातच अर्बनी नक्षलवाद्यांनी रिपब्लिकन चळवळीतल्या अनेक कार्यकर्त्यांना हाताशी धरलेलं आहे आणि या अर्बनी नक्षलवाद्यांच्या सडक्या मेंदूतून ज्या योजना बाहेर पडतात त्या योजना राबवण्याचं काम प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या हे रिपब्लिकन कार्यकर्ते काहीच आहेत, ते सगळे नाही आहेत, हे करतायत आणि त्यातून या मंडळींना अक्षरशः महाराष्ट्र पेटवायचं आहे. काही दिवसांपूर्वी परभणीत दंगल झाली. दंगलीचं कारण काय होतं तर काही समाजकंटकांनी संविधानाचा अवमान केला आणि त्यावरून दंगल पेटवली गेली. पण ही दंगल पेटवणारे कोण आहेत हे आता पोलीस तपासात उघड होत आहे आणि या संपूर्ण दंगलीमागे निश्चितच अर्बनी नक्षलांचा नक्षलवाद्यांचा हात असल्याचं दिसून येत आहे आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना घेरण्याची प्रक्रियाही सुरू केलेली आहे. या दंगलीमध्ये ज्यांचा काहीही संबंध नव्हता अशा लोकांच्या गाड्या फोडण्यात आल्या, ज्यांना या सगळ्या प्रकरणाची भनक देखील नव्हती अशा लोकांना त्रास देण्यात आला. हा का? कारण याचं कारण महाराष्ट्रात महायुतीचं शासन आलेलं आहे. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रात महायुतीचं शासन येतं किंवा भाजपचं जी सत्ता येते, सरकार येते, त्यावेळेस दलितांच्या संबंधित दंगली या कुठेतरी पेटतात. मी तर म्हणेन की त्या मुद्दाम पेटवण्यात येतात आणि याचा मेंदू हा अर्थातच आता पुढे येतोय आणि तो अर्बनी नक्षलवाद आहे.
मंडळी, संपूर्ण देशातून नक्षलवाद दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत नष्ट करण्याची शपथ मोदी आणि amitshah यांनी घेतलेली आहे. आणि आता जो ग्रामीण नक्षलवाद किंवा जंगलातला नक्षलवाद हा बऱ्याच अंशी कमी झालेला आहे, बऱ्याच अंशी कमी झाला आहे. त्याच्या ट्रेस देखील आता राहिलेले नाहीयेत. पण आता हेच नक्षलवादी शहरी भागातून महायुती किंवा भाजपच्या सरकारला त्रास देण्याचा कट रचत आहे. आणि काँग्रेस तर या नक्षलवाद्यांच्या कयात कधीच गेलेली आहे हे आता लपून राहिलेलं नाही. जेव्हा तो कन्हैया कुमार काँग्रेसमध्ये गेला त्याच वेळेस हे स्पष्ट झालं की आता काँग्रेस हे शहरी नक्षलवादाचं रूप झालंय का? मंडळी, इथे खरी गंमत आहे. पण यांचं महाराष्ट्रावर लक्ष काय? कारण महाराष्ट्रामध्ये आता एक भक्कम सरकार आलेलं आहे. राज्यातील जनता महायुतीला इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत देईल याची कल्पना या नक्षलवाद्यांनी किंवा काँग्रेसनेही केलेली नव्हती मित्रांनो, केलेली नव्हती. या सगळ्यांना असं वाटत होतं की महायुती या विधानसभा निवडणुकीत हरेल आणि त्या अनुषंगाने हे सगळे मनात मांडे खात होते. पण राज्यातल्या जनतेच्या मनात काहीतरी वेगळं होतं आणि जनतेने आपलं हित, राज्याचा विकास आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिंदुत्व जपण्यासाठी महायुतीला मोठ्या प्रमाणात यश दिलं. मंडळी, त्याही पेक्षा या लोकांना एक गोष्ट जबरदस्त खटकते आणि ती म्हणजे की ठीक आहे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मतं दिली, भाजपला मतं दिली, पण अजितदादांना कशी मतं मिळाली? म्हणजे अजितदादा पण आता हिंदुत्वाकडे जाणार का, ही गोष्ट त्यांना जास्त खटकते आणि त्यामुळे महाराष्ट्र अस्थिर करायचा. महाराष्ट्र हे देशातलं एक मोठं राज्य आहे. उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्राचा नंबर लागतो मित्रांनो, आणि प्रगतीमध्ये महाराष्ट्र नंबर एकचं राज्य होतं. मग महाविकास आघाडी सरकारच्या काळात ते खाली गेलं. आता पुन्हा महाराष्ट्राला प्रगतीमध्ये वरती नेण्याचं काम देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार करणार आहेत. आणि अशा प्रकारे महाराष्ट्र जर सक्षम झाला तर महाराष्ट्रामुळे देशाचा विकास होऊ शकतो, हे या नक्षलवाद्यांना नको आहे, या नक्षलवाद्यांना नको आहे. आणि काँग्रेस त्यांच्या मागे फरफटून चाललेली आहे. आणि त्या अर्थाने लोकसभेमध्ये असा मुद्दा उपस्थित करायचा की ज्याची आग ही महाराष्ट्रात लागेल. पण हे ही मंडळी एक गोष्ट विसरतात, सध्याचा जमाना सोशल मीडियाचा जमाना आहे आणि या जमान्यामध्ये तुम्ही काहीही लपून ठेवू शकत नाही, काहीही लपून ठेवू शकत नाही. कारण या जमान्यामध्ये लगेच जे सत्य स्वरूप आहे ते पुढे येतं. काँग्रेसने ती क्लिप बाहेर काढली, त्याबरोबर खरं भाषण काय तेही बाहेर आलं आणि त्यात स्पष्ट झालं की amitshah यांनी कुठेही डॉक्टर आंबेडकरांचा अवमान केलेला नाहीये. पण तरीही या मंडळींनी प्रयत्न केलेले आहेत, प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचं कारण भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार राज्यात आलेलं आहे. आणि असं सरकार ज्या ज्या वेळेस येतं त्या त्या वेळेस महाराष्ट्रात आंबेडकरी जनतेसंबंधी दंगल घडवण्याचं कृत्य होतं आणि हा सत्य इतिहास आहे, सत्य इतिहास आहे. दिल्लीत जरी हे झालेलं असलं तरी मित्रांनो, काँग्रेस आणि या अर्बनी नक्षलवाद्यांची महाराष्ट्रावर नजर आहे आणि त्या अनुषंगाने परभणीतली दंगल झाली, मिटली ती, पण तरीही विरोधी पक्ष तिथे जातात, लोकांना भडकवण्याचं काम करतात. हे काय आहे? हे साधी सोपी गोष्ट नाहीये मित्रांनो. हा एक मोठा कट आहे, मोठा कट आहे. कदाचित या कटामध्ये सोरोस सारखी लोकही सामील असणार आहेत, शंभर टक्के असणार आहेत, कारण त्यांना भारताचा, महाराष्ट्राचा विकास नको आहे, महाराष्ट्राचा विकास नको आहे आणि त्या अनुषंगाने जे काही प्रयत्न करता येतील ते ही मंडळी करणार आहेत, करणार आहेत. आणि त्यामुळे या क्षणी प्रत्येकाने सावध राहण्याची गरज आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.